आठ महिने झाले मी तरसते न्यायासाठी. आठ महिने झाले मी तरसायला लागले माझ्या लेकरासाठी. मला कधी न्याय भेटल, मला कधी न्याय भेटल?
घटना तशी फार जुनी नसली तरी महत्त्वाची नक्कीच आहे, कारण एका माणसाचं मरण दडवण्यासाठी यंत्रणांनी काय काय केलं हे दाखवणारी आहे. विषय आहे सोमनाथ सूर्यवंशीचा. आज त्याला न्याय मिळाला नसला तरी तशी आशा निर्माण झाली असं म्हणायला हरकत नाही. तो दिवस होता दहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा. somnath suryavanshi, वय पस्तीस, वकिलीचं शिक्षण घेणारा परभणीचा रहिवासी. परभणीत त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली. या घटनेने आंबेडकरी समाज आणि दलित समाज संतप्त झाला. आंदोलनादरम्यान पोलिसांनी पन्नासहून अधिक जणांना ताब्यात घेतलं, ज्यामध्ये सोमनाथ सुद्धा होता. आणि बरोबर पाच दिवसांनी म्हणजे पंधरा तारखेला त्याचा मृत्यू झाल्याचं कुटुंबियांना कळवण्यात आलं आणि सुरू झाला प्रशासनाचा लपवाछपवीचा खेळ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पोलिसांच्या म्हणण्यानुसार सोमनाथच्या छातीमध्ये जळजळ होत होती, त्याला अस्वस्थता होती. आम्ही त्याला सरकारी रुग्णालयात दाखल केलं आणि तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. आता हा पोलिसांचा दावा होता, पण शवविच्छेदन अर्थात पोस्टमार्टममध्ये काही वेगळंच होतं. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये शॉक फॉलोईंग मल्टिपल इंजुरीज असं मृत्यूचं कारण नमूद करण्यात आलं. म्हणजे जखमांमुळे त्याचा त्याला धक्का बसला आणि त्याचा मृत्यू झाला असं काहीसं होतं. आणि या घटनेला पोलीसच जबाबदार असल्याचा दावा केला गेला. इकडे या प्रकरणी प्रचंड जनप्रक्षोभ उसळला, आंदोलनं झाली. प्रकाश आंबेडकरांनी पुढाकार घेऊन सोमनाथच्या अंत्ययात्रेतल्या लोकांना शांत करून घरी पाठवलं. सरकारला हे प्रकरण जड जाणार असं सुद्धा वाटायला लागलं. राहुल गांधी परभणीमध्ये आले, त्यानंतर परभणी ते मुंबई मोर्चा काढण्याचा प्रयत्न झाला. सोमनाथला न्याय मिळावा यासाठी सगळा समाज एकत्र आला. अर्थात तो मोर्चा जो आहे तो मुंबईपर्यंत पोहोचला नाही, मात्र सगळ्या बाजूंनी सरकारवरती कुठेतरी दबाव येत होता. आणि त्याचवेळी विधानसभेमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काय सांगितलं बघूया. फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार पोलीस निरीक्षक जे होते अशोक घोरबांड यांनी वाजवीपेक्षा जास्त बळाचा वापर केला, रॅशली वापर केला, त्यामुळे चौकशी होईपर्यंत त्यांना सस्पेंड केलं जाईल. त्यांना सस्पेंड करण्यात आलं. इतरही चार पोलिसांना सस्पेंड करण्यात आलं. पोलिसांच्या मारहाणीमध्ये मृत्यू झाल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. जर तसं सिद्ध झालं नाही तर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू असं सुद्धा फडणवीसांनी विधानसभेत सांगितलं. त्यांच्या म्हणजे सोमनाथ यांच्या मेडिकल रिपोर्टमध्ये त्यांना श्वसनाचा आजार असल्याचं म्हटलं गेलं. जेलमध्ये असताना सकाळच्या वेळी त्यांनी जळजळत असल्याचं त्यांना बाजूच्या कैद्याने सांगितलं. मग हॉस्पिटलला नेलं आणि तिथे त्यांना मृत घोषित करण्यात आलं. अशा पद्धतीची माहिती जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत दिली.
सोमनाथच्या मृत्यूने त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला. त्यांच्या आई विजयाबाई यांचं म्हणणं असं होतं की आपल्या मुलाला कुठलाही आजार नव्हता, त्याच्या मृत्यूला पोलिसांची मारहाणच जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी केला. यासोबतच सरकारने जी त्यांना आर्थिक मदत देण्याचा प्रयत्न केला तो मात्र त्यांनी प्रत्येक वेळी नाकारला. ही मदत फक्त आर्थिक मदत नाही तर लाच आहे असं सुद्धा म्हणण्याचा प्रयत्न त्यांच्या कुटुंबियांकडनं झाला आणि कुटुंबियांनी अखेर न्यायालयामध्ये धाव घेतली. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसला सोमनाथच्या आईच्या याचिकेवरती सुनावणी घेतली आणि चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने परभणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक असलेले अशोक घोरबंड यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. मात्र राज्य सरकारने पोलिसांना वाचवण्यासाठी आणि स्वतःचं म्हणणं खरं करण्यासाठी या आदेशाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. इतकंच नाही तर सरकारने दावा केला की सीसीटीव्ही फुटेजमध्ये कुठलेही क्रूरतेचे पुरावे नाहीत आणि सोमनाथने मॅजिस्ट्रेट म्हणजे जज समोर सुद्धा अशा पद्धतीने कुठलीही मारहाण झाल्याची तक्रार केली नाही. पण आज म्हणजे तीस जुलै दोन हजार पंचवीसला सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवला आणि त्याच पद्धतीने पोलिसांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत. या पद्धतीचं ट्विट जे आहे ते prakash ambedkar यांनी केलेलं आहे. somnath suryavanshi यांच्या आई नेमक्या याबाबत काय म्हटल्या बघूया.
माझ्या लेकराला म्हणले हार्ट अटॅक आल्यामुळे माझ्या लेकराला कलंक लावले. हे संविधानाला कधी कलंक लागणार नाही, महाराष्ट्राला कधी कलंक लागणार नाही. माझ्या सोमनाथाचं बलिदान आंबेडकर साहेबांनी वाया जाऊ दिले नाहीत. मी साहेबाचे आभारी आहे. असं पुढे कुण्याहीच लेकराला अशी वेळ येऊ नये, कुण्या आई वडिलावर वेळ येऊ नये, कुण्या लेकरावर अन्याय होऊ नये म्हणून माझी ही मागणी आहे. मला कोर्टानं हे निकाल दिला, हे कोर्टानं चांगलं केलं, हे मला निकाल दिलं माझ्या लेकरासाठी. हे आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात यावा. जे दोषी आहेत तर त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावा, त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, माझी ही मागणी आहे.
सोमनाथला पूर्ण न्याय मिळाला असं तर झालेलं नाही, पण तो मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. या निकालाने पुन्हा एकदा न्यायालयाच्या ताकदीवरती मोहर उठवली आहे असंच म्हणावं लागेल. या सगळ्याबाबत काय वाटतं, या प्रकरणामध्ये सरकारच्या भूमिकेबद्दल काय वाटतं आणि सोमनाथला आता तरी न्याय मिळेल का? तुमच्या सगळ्यांकडनं कमेंट बॉक्समध्ये तुम्ही काय लिहिताय आम्ही वाट बघतोय. अधिक माहिती आणि इंटरेस्टिंग बातम्यांसाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.